आता सोलारवरती जी जुना आपला केबल आहे तो केबल वापरला तर चालतो का? जसं बोरला असू द्या किंवा विहिरीला असू द्या, त्यांचा दिलेलाच केबल वापरायचा की आपला घरचा केबल वापरला तरी चालतो, किंवा वापरल्याच्या नंतर त्याला कोणती काळजी घेतली पाहिजे घरचा वापरल्यानंतर, ह्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, प्रयोगशील शेतकरी माळी मामा चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर हा जो आपल्याला समोर दिसणारा सोलार पंप आहे हा 3 HP solar pump आहे आणि हा बघू शकताय 3 HPला आपण 6 पाट्या आहेत, जी सोलार प्लेट आहेत ते 6 आहेत. आणि हा त्याचा असा जो ऑफ ऑन करण्यासाठी जो बोर्ड दिलेला आहे त्यांनी, बॉक्स आहे आपण म्हणू शकतो, जे बटन आहे ते अशा पद्धतीने त्याचं बटन येतं आणि त्याची ह्या पद्धतीनं वायरिंग केली जाते. आणि ह्याला हे जे साईडला 2 बकेट दिसतात हा आर्थिंग आहे. हे 4-4 फुटाचे त्याच्यात पाईप सोडून केबल जोडून अशा पद्धतीनं त्याला आर्थिंग दिलेली आहे. तर विषय असा आहे की जे आपण हे बघू शकता, ही केबल जी आहे ही केबल म्हणू शकतो. आता मला एका शेतकऱ्याने कमेंट केली होती की बाबा आपला घरचा केबल जी जुना आहे रेग्युलर आपण जी पहिला आपला घरचा केबल आहे तो वापरला तर चालतो का? आज त्याच्याविषयी मी तुम्हाला चर्चा करणार आहे. आता हे बघू शकता तुम्ही, आता ही तुम्ही बघू शकताय, हे जे याच्यावर मार्कआउट केलेलं आहे किंवा जे लिहिलेलं आहे 2.5 गेजचा जो आहे तो केबल आहे. आणि मिनिमम आपण जो रेग्युलर वापरतो शेतामध्ये वापरतो तो 3 mm ते 3 गेज किंवा 4-5 अशा मोठ्या साईजचा राहतो. तर वापरण्यासाठी अडचण शक्यतो नाही आहे, पण जसं की ही जे जॉईंट दिलेले आहेत, हे जे जॉईंट आहेत हे जॉईंट शक्यतो व्यवस्थित दिले पाहिजेत. जर तुम्ही घरचा केबल वापरणार असाल तर हे जॉईंट व्यवस्थित देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस ह्या जॉईंटमध्ये पाणी जाईल किंवा जॉईंट खराब होतील त्यावेळेस तुमची मोटर जळण्याची शक्यता जास्त राहते. कारण त्यांचं म्हणणं आहे की ही जे जॉईंट तुम्ही देणार आहेत, जर असे जॉईंट व्यवस्थित नाही दिले, लिकेज जॉईंट झाले, जर पाणी वगैरे त्याच्यामध्ये गेलं आणि जळून जर शॉर्ट सर्किट झालं तर मोटर जळण्याचे चान्सेस जास्त आहेत. आणि मोटर जळल्याच्या नंतर जसं तुम्हाला आपली जुनी जी लाईटवर चालणारी जी मोटर आहे ती जळाल्याच्या नंतर जसं तुम्हाला एक 2,000मध्ये रिपेअर करून दिली जाते, 2,000 ते 2,500 किंवा 1,500पर्यंत तुम्हाला रिपेअर करून दिली जाते. तसं ह्या मोटरीला रिपेअर करण्यासाठी खर्च जास्त आहे आणि त्याचे एवढे आणखीन साधनं आणखीन मार्केटमध्ये गावखेड्यापर्यंत पोहोचलेले नाही आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्या अडचणी जास्त येऊ शकतात. आणि त्याचा गेज मोठा असल्यामुळं तर तेवढी लाईट जी तयार होणार आहे सोलारपासून ती मोटरीपर्यंत करंट जाण्यासाठी थोडंसं त्रास देऊ शकते. त्याच्यामुळं शक्य होईल तेवढं तर जी कंपनीने दिलेला तुम्हाला केबल आहे ती तुम्ही यूज करा. त्याची क्वालिटी त्या पद्धतीनं त्यांनी बनवलेली आहे. ज्या त्या हेडनुसार, ज्या त्या मोटरीच्या साईजनुसार त्यांनी त्यांची ती केबल आहे ती दिलेली आहे. तर शक्यतो त्यांची दिलेली केबल वापरून घ्या. जर तुम्हाला खोल जास्त सोडायची, त्यांच्या वायरपेक्षा जास्त पुरत नसेल, तर तुम्ही जे जॉईंट देणार आहेत ती एकदम व्यवस्थित क्वालिटीचा द्या, किंवा नाहीतर मग तुम्ही तुमच्याकडं नवीन सेपरेट वायर मोटरीपासून वरपर्यंतचा पूर्ण केबल जो आहे तो अख्खा केबल बसवा. शक्यतो जॉईंट जे मध्ये येतात ते टाळाटाळ करा, अख्खा केबल वापरायचा प्रयत्न करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच जणांचा प्रश्न असा येतो की हेड किती आहे. आता तुमच्या खोलीनुसार हेड येतं, विहिरीचं असेल किंवा बोरचं असेल. आता 3 HPचं पंप आहे, कोणत्याही कंपनीचा असू द्या, 3 HPचा जो पंप आहे, जर बोरमधली जर मोटर असेल 3 HPच्या पंपाला, तर त्याला 70 मीटरचं हेड येतं. मिनिमम 70 मीटरचं म्हणजे 200 फुटापर्यंत तुम्ही चालू शकता असं एक कंपनीचं म्हणणं आहे. तर तुम्ही त्याला 200 फुटापर्यंत व्यवस्थित चालू शकता. आणि आता ह्यावेळेस नवीन एक म्हणजे आता आपण गेल्या वर्षी बसवला होता, एक अनुभव नवीन आला ते तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस उन्हाळ्यामध्ये पाणी विहिरीचं असू द्या किंवा बोरचं असू द्या, थोडं खोलवरती राहतं जमिनीमध्ये, त्याची खोली जर जास्त असेल तर पाणी मारण्यासाठी थोडा वेळ लागतो किंवा पाणी थोडं कमी चालतं. आणि आता काय आहे, विहिरीचा असू द्या किंवा बोरचा असू द्या, तर ह्या बोरचं पाणी जवळपास वरच्याच लेवलला आहे आत्ता सध्या, कारण हे आत्ता पाणी आटलं आहे आणखी ओलंच आहे, वरच्या लेवलपर्यंत पाणी आहे. तर जसं बटन दाबताल तसं तितक्याही पहिल्या जसं उन्हाळ्यामध्ये चालत होतं किंवा अगोदर चालत होतं त्याच्यापेक्षा काही टक्के जास्त प्रेशर मारतं आहे पाणी. थोडंसं पाणी प्रेशरनेही चालतं आणि पाणी फास्ट येतं आणि चालण्यासाठी व्यवस्थित चालतं आहे. तर उन्हाळ्यामध्ये आणि पावसाळ्यामध्ये तेवढा फरक आहे. आणि आणखीन एक दुसरा प्रश्न आहे, मी जी सोलार आपलं बसवलं होतं त्या बसवणाऱ्या आपल्या जे सहकारी आहेत त्यांना चौकशी विचारपूस केली, तर त्यांना म्हटलं पाणी म्हणजे बोरमध्ये जर कमी असेल उन्हाळ्यामध्ये तर मोटर कंटिन्यू चालू ठेवली तर चालते का, किंवा मग मोकळी फिरते का किंवा जळते का? तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही ज्यावेळेस बोरमध्ये मोटर चालू आहे आणि पाणी कमी आहे तर त्यांचं ॲटो सिस्टम दिलेलं आहे त्यांनी तसं त्या मोटरला. ज्यावेळेस मोटरला पाणी टच होत नाही किंवा मोटरला पाणी मोकळी मोटर फिरते त्यावेळेस ॲटोमॅटिकली मोटर ऑफ होते, बंद होते. आणि जसं पाणी त्या मोटरीपर्यंत परत पोच होईल किंवा परत साचल त्या मोटरीपर्यंत पाणी, तर ते परत मोटर ॲटोमॅटिक स्टार्ट होऊन पाणी परत मारायला चालू करते. जसं की आपली जी लाईटवर चालणारी जी मोटर आहे ती मोटर जसं की पाणी कमी असल्यानंतर गुळण्या मारते, 5 1-2 मिनिटांनी, 30 सेकंदांनी किंवा कोणाचं 2 मिनिटांनी, असे जसं पाणी येतं, थांबून थांबून पाणी येतं, पण ते थांबण्याच्या गॅपमध्ये जशी मोटर चालूच असते कंटिन्यू, जसं पाणी येत नाही पण मोटर चालूच आहे. तसं सोलारचं नाही आहे. सोलारचं डायरेक्ट ऑफ होते, जसं पाणी बंद पडेल तसं ऑफ होते, जसं त्याजवळ पाणी येईल तसं परत ते चालू होतं. मग तसं मोटर जाळण्याचे तसे चान्सेस नाही आहेत, मोटर मोकळी फिरत नाही आहे, असं मी त्यांना चौकशी करून विचारून घेतलेलं आहे. तर तशी बी शंका नाही आहे त्याची. आणि बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की हेडचा, तो हेड तो त्याप्रमाणे हेड असतं. तुमची विहिरीसाठी जी मोटर आहे 700 7.5 असेल किंवा 5ची असेल त्याला 100 मीटरचं हेड दिलेलं आहे. तर त्याच्यामध्ये तुम्ही पाण्याच्या पातळीवरती डिपेंड करता, खालीवरी सोडू शकता, थोडंसं मॅनेज होतं, पण पाणी कमी मारतं थोडंसं खाली सोडल्याच्या नंतर. तर ह्या पद्धतीनं ज्या त्या कंपनीचे हेड आहेत आणि साईज आहे तुमची जी 7 HP, 5 HP, 7.5 HP, 5 HP आणि 3 HPचं जे आहे त्यांना ते हेड दिलेले आहेत. जर हेड कमी असेल तर पाणी जागेवरती जास्त मारते आणि जास्त असेल तर लांब मारते. तर अशा पद्धतीनं तुम्ही केबलचं आणि त्याचं हे करू शकता. अशा पद्धतीनं ओसवालचं सोलार येतं. आणि आपण ह्या साईडला जे आता ह्या तारा बांधलेल्या आहेत बघू शकताय, ह्या तारा ज्या आहेत ह्या तारा आता जाम करायच्या आहेत. आता मी सुरुवातीला थोड्याशा का मारल्या होत्या, वेळ कमी होता म्हणून. आता ह्या चारही साईडला आपण आता थोडेसे अँगल राहणार आहे, डायरेक्टली अँगल राहून ह्याला नट बोल्टमध्ये फिटिंग करणार आहे, जेणेकरून काय होतं आता बघू शकताय. आता हे माझं जे हात आहे असं ज्यावेळेस असं पूर्ण पूर्ण हलतं, हे असं हलतंय, तर हे असं हललं नाही पाहिजे, जेणेकरून वारं सुटेल त्यावेळेस असं लॉक राहिलं पाहिजे व्यवस्थित, म्हणजे पाट्या तुटण्याचं वगैरे काय चान्सेस कमी राहतात. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर परत एकदा सर्वांचे धन्यवाद. शेतकरी बांधवांना राम राम.